बस असे म्हणणारे, वाजवणारे आणि एवढं सुंदर म्हणणारे वाजवणारे कलाकार असताना सकाळी आपण रात्री काकडा करूनच जाऊ. दोन प्रमाण दिलं. वैकुंठी तो आयुष्य नाही कवळ काही काल्याचे. महाराज सांगतात वैकुंठात सगळं काही आहे पण तो काल्याचा आनंद नाही. आणि तेच इच्छा तुकोबाराय करत नाही तसं देवदेवती काही इच्छा करतात. महाराजांनी दुसऱ्या चरणात सांगतात वैकुंठी तो आयुष्य नाही, उत्तरार्धामध्ये कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, सगळं काही आहे पण तो काला नाही, काला सेवन नाही, बाकी सगळं काही आहे. लक्षात ठेवा, काल्याचा आनंद आहे. काल्याचा आनंद वैकुंठात पेक्षा गोकुळातच का, इथेच आहे. देवाने सुद्धा काल त्याशी बोललो आपण, सर्वात जास्त आनंद या भूमीमध्ये दिला. काही ठिकाणी अनेक अनेक प्रकारे आपण विचार केला जातो. या वृंदावनामध्ये भगवान कृष्ण परमात्म्याचं वास्तव्य, आता सगळे आमचे भागवताचार्य आहेत, मला वाटतं 9 वर्ष 11 दिवस इथे वास्तव्य झालं. काही ठिकाणी 11 वर्ष सुद्धा सांगितलं जातं या भूमीमध्ये. आणि त्याच्या आनंद या ठिकाणी वैकुंठातील देव करतात, काल्याची इच्छा व्यक्त करतात. वैकुंठी तो आयुष्य नाही कवळ काही काल्याचे, कारण आवड आहे. आवड ज्या माणसाला असते लाज वाटत नाही. आता तुम्हाला यात्रेची आवड आहे. आता काही लोक आपल्या म्हणत असतात काय वेड्यासारखे गेले वृंदावनाला, आता वय आहे का, आता कुठं जात असतात का, असे लोक आपल्या आता व्हॉट्सअपला फेसबुकला बघत तुम्हाला बोलत असतील घरचे. लक्षात ठेवा, ज्या माणसाला आवड आहे त्याला ते लाज वाटत नाही. ज्या माणसाला व्यसन करायची सवय असते त्याला शीण वाटत नाही. ज्ञानेश्वर महाराजांची भाषा सिद्धांत आहे, कर्माचा सिद्धांत आहे. तुकोबाराय सांगतात माझी आवड आहे देवाचा रूप बघण्याकरता, सगुण आणि निर्गुण रूप आहे देवाचे. सगुण म्हणू की निर्गुण देवाची आवड आहे, किंवा आवडे हे रूप गोजिरे सगुण, आम्हाला आवड आहे. मी पुन्हा सांगेल ऐका, आवड आहे माणसाला लाज वाटत नाही. आणि ज्या विषयात आवड असते ना त्याचा आनंद तुम्ही घेतला पाहिजे. पहिल्यांदाच काही ठिकाणी मला उपर्ण बांधायला सुटत नाही, पण आज इथे.